ते काय म्हणणं तुमचं त्यांना पहिल्यापासून उभारायची बरायची हो सवय कारण त्या राजकारणातली हे गवाच खाली टेकणार नाही कारण यांना मुळे आता झालेली या राजकारणाचं मुळे आता झिरी बी झिरीला बी त्याच्यामुळे यांच्यात थोड टाइम घालता आपला खाली बसून वर बस, बस म्हणण्यात आता कुडं बसायचं हे दोन हजार चोवीस ला मराठ्यांनी ठरवायचं माझ्या मराठा समाज संकटात यांनी सापडलाय माझ्या समाजाचा आणि माझा काय दोष नाही माईबापा तुमच्या पाय पडून तळतळीनं सांगतो माझा दोष असला तर मला आजच सोलापूर जिल्ह्यातून सांगा तो समाजाचं काम करू नको मग इथून उठतो आणि घरी जाऊन बसतो मी इमानदारीनं माझ्या समाजाचंही लढाई लढतोय माझा समाज संकटात सापडला ज्या राजकारणी लोकांना आपण मोठं केलं त्यांनीच आपला समाज अडचणीत आणायचं ठरवलं मी इमानदारीनं काम करतो मी यांना मॅनेजर बी होत नाही फुटत बी नाही हे सगळ्यात मोठं यांचं दुःख नाही मग यांनी मला बदनाम करायचं ठरवलं यांचं म्हणणं आहे हे जर आपल्याला फुटत नाही तर याला बदनाम करा माय तुम्हाला पर्वाचं उदाहरण सांगतो माझं स्वप्न आहे माझ्या मराठ्यांचे लेकर अधिकारी बनले पाहिजे माझं स्वप्न आहे माझ्या समाजाची शक्ती वाढली पाहिजे माझा समाजाला स्वाभिमान आहे त्या समाजाचा स्वाभिमान गहाण ठेवून जगणारी पैदास माझी नाहीये मला माझ्या समाजाचा स्वाभिमान वाढवायचा आणि राजकारणी ठरवलंय मराठ्यांच्या पोराला आरक्षण नाही मिळू द्यायचं कारण आपले कॉम्प्लेट चिटकायला प्रचार करायला मराठ्यांचे पोरं पाहिजेत इतके हरामखोर आवला मी ठरवलं आता दिवस गेले आता दिवस मराठ्यांचे आले मराठ्यांना शक्तिशाली बनवायचं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं मग त्यांनी सुरू केलं त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर हे पोटत म्हणले कोणाच ऐकत नाही हे लयच खांदाने दिसतंय हे जातो मराठा दिसतंय की आपल्या पैशाला मोजी पदाला मोजीना आणि आपले दोन तीन दादा आहेत त्या दादाला गिनी ना मग हे काम करा याला बदनाम करा नसता याच्या विरोधात टोळ्या ओबा करा मग आता पहिली टोळी आयला मला एक मिळ गेला ना मी इकडे बोलत होते तुम्ही तिकडे कोणकोण असं म्हणजे मराठा संघात चार बाजून लक्ष असतं कोण कोणा तो भोगा तिकडे टीव्ही लावले मला मिळालं ना तिकडे कोण भेताळाकडे बघत कारण कॉटनातला एक जण सध्या भेताळाकडेच बघत आहे होत राहतो त्याला काय झालं जाणूया आधी लागल्या अरे या आग्यामुळ कुठं कुड चालून म्हणतोच खाली सगळ्या दुन्या मला एक नाही कळालं माझा माझ्या मराठा समाजाला या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा माईबापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही तुम्ही जाणून बुजून का भांडणं ठेवता आमच्याशी मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून हिमान दाल। लढत असलो तुम्हाला अडचण आहे त्यांनी अडचण सांगून टाकली मी सांग तुम्हाला ते सांगतो तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर त्यांनी सांगितलं मी मराठवाड्याचा तो काय करतो बघून घेतो एक तर मी बोलीलच नाही आणि आला तरी तू मग काहीच बघू शकत कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो त्यामुळे मी विकायला शहाण्यात आलमेतला नाही तू काय म्हणायला दिला गो नको बाबा माझी विनंती आहे मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो मी दादा म्हणतो त्यांना कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर तुलाही कारण मी काय म्हणायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही माझ्याजवळ याजवळ काय ते ही सगळी संपत्ती आता एक मुद्दा त्यांनी सांगितला त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे याच्यानंतर बोलू नका मी माझ्या जातीसाठी लढतो तुमचं आमचं वैर नाही आम्ही तुमचा सन्मान करतो सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या नसता मी जर पिसळलो तर तु मग काय करत असतं माहिती तुम्हाला मग लय अवघड दुसरं सांगितलं त्यांनी आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं तुमचा तुमचा कस तुम काय तुम्ही सगळे सोयनी नाही दोघ तुमचा नातं हे रात्री झुळल कस काय तुमचा कस काय तुमची तुमचं आणि तुमची जात ही मराठा आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असत तुमचा नेता आणि पक्ष नाही तुमचा बाप जनता ही समाज तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते जात हीच बाप नेता बाप नाही पक्ष बाप नाही याला क्षेत्रिय क्षत्रिय शहाण्णवकोळी मराठा आता शहाण्णवकोळीची आमची अडाणीची मी अडाणीवर का मला काही कळत नाही बरेच जण म्हणतात चौथे नापाशी चौथे नापाशी फक्स का पाय देऊन भादर तुम्हाला दिलं नाही मराठा आरक्षण मुल शिक का व्हायना भा दिलं नाही बरे आलेलं मी पुढच्या झपक्यात घेणार असे आणि त्याने नाही दिलं त्यांचे पाळलेत म्हणून समजायचे सगळे एकदा मोकळा म्हणून सांग बरं पाडायचे कडे सगळे बदलणार नाहीत ना बघू मग एकोणतीस तारखेला या अंतरवालीला सगळे बघू काय करायचं पाडायचं उभा करायचं आणि उभा केलं तर निवडून तर द्यावं लागते बर का आपल्या गरिबाची पाच पन्नास शंभर अरे आपला हक्का जो कोणी नाही रे तिथं तिथं छगन भूजपा दिवस झालं पुढे गेलं काय अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले ते कोणत्या मतदारसंघात आले त्याकडे त्याला घेऊन छगन भुजबळला जेव्हा जिथे घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस भुजबळला जेव्हा त्या पक्षाचा आता एक फिक्स झालं सोलापूर पासून सुरुवात जेव्हा आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते देवेंद्र फडणवीस साहेबकर याच्या नंतर त्याला घेऊन हिंडले की मंतर सग पाडा म्हणून सांभाळा मराठ्याच्या वाटोळ्या करणाऱ्याला सुट्टी असतं वाटला म्हणून नुसतं म्हणलो होतो पाडा मी आता पाडो म्हणल पाडा म्हणलो बर का तुमल लगेच मुसलमान म्हणले पाडो <laughs> मला पुढे भेटलं की मुसलमान म्हणायचं पाडो एवढं फार म्हणलं पाडो तो पाडो हा पाडो पाडो सांगा कारण मग आपलं तसंच असतं हिंदी तर मग जमत नाही बरं मी शिकवतोय हिंदी कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार म माझं भांडा नाही जगदा तरी पाडापाडा म्हणलो पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावा बगोबारे कोणाची शक्ती किती आता ह्या वारी मराठ्यांना खेटल्यावर काय होतो एकदा बघूचा मी प्रामाणिक मनानो माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो मी कोणाचं काही घेत नाही मी ना कोणाचे पैसे घेत नाही ना, ना कोणाचे पद घेत नाही माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतो तुम्हाला अडचण काय तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही आम्ही तुमच्या दारात आलो नाही आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय समाज कामधंदे सोडून वारा पावसात होण्यात सुद्धा आज एक वर्ष झालं लगातार लढतोय आम्ही तुम्हाला कधी काही बोललोच नाही तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं